श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण संत मच्छिंद्रनाथ यांची जन्मकथा हा आजचा भाग आहे. तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. एकदा रागाच्या भरात शिव कैलास आणि गौरी यांना सोडून एका निबिड जंगलात येऊन राहिला आणि त्याने तेथेच समाधी लावली. गौरीने शोध घेऊन सुद्धा शिव सापडला नाही. इतक्यात अचानक नारद मुनी तेथे आले. गौरीची व्यथा ऐकून त्यांनी अंतर्ज्ञानाने शिवाचा शोध घेऊन त्याचे बसण्याचे ठिकाण तिला सांगितले. गौरीने शिवासमोर भिल्लिणीच्या वेशात जाऊन संगीत प्रधान नृत्याला सुरुवात केली. त्या आवाजाने शिवाची समाधी उतरली. त्याने स्मित करत तिला विचारले, शबरी, तू मला दिव्य समाधीतून जागृत का केलेस? तेव्हा शबरी म्हणाली, आपण वर्षभर मला सोडून या समाधी अवस्थेत कसे राहिलात? या गोष्टीचे मर्म मला जाणून घ्यायचे आहे. शिव म्हणाला, सांगीन, परंतु आता इथे नाही. जेथे मानवाची वस्ती नसेल आणि तेथे ते रहस्य कुणी ऐकणार नाही, अशा ठिकाणी मी ते तुला सांगीन. काही दिवस गेल्यावर गौरीने शिवाला त्या गोष्टीची आठवण करून दिली. शिव तिला घेऊन निबिड जंगलात यमुना नदीच्या किनारी आला आणि ते समाधीचे गूढ तिला शबरी भाषेत सांगू लागला, कारण शबरी हीच गौरीची मातृभाषा होती. त्याच वेळी यमुना नदीतील एका मच्छीने ब्रह्मतेज गिळले होते. कवी नारायणांनी त्या तेजात जीवरूपाने प्रवास प्रवेश केला आणि तिचा गर्भ दिसामासी वाढू लागला. शिव सांगत असलेले गूढ मत्सीच्या पोटात असलेल्या मच्छिंद्रनाथांनी ऐकले. भगवान शंकराने आपल्या उपदेशाचे सार पार्वतीला विचारताच मच्छिंद्रनाथ मत्सीच्या पोटातून म्हणाले, सर्वत्र एक ब्रह्मच भरून राहिले आहे, तेच आपल्या उपदेशाचे सार आहे. हे वाक्य ऐकताच कवी नारायण मत्सीच्या पोटी जन्म घेणार असल्याने शंकराने ताडले आणि त्याला खूप आनंद झाला.
तो म्हणाला, मच्छिंद्रा, तुम्ही पुढे बद्रिकाश्रमी आल्यावर याच मंत्राचा उपदेश मी दत्तात्रेयांच्या मुखातून तुम्हाला करवीन. मच्छिंद्रनाथांना आशीर्वाद देत त्यांनी त्यांना हठयोगाचा उपदेश केला आणि जीवब्रह्माची सेवा करण्यास सांगितले. त्यानंतरच पूर्ण मास भरताच मत्सीच्या उदरातून एका तेजस्वी बालकाचा जन्म झाला. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब पण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.